जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित श्री.सुरेशदादा जैन फार्मसी महाविद्यालयाची नॅक ॲक्रिडेशन दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नॅक पीर कम पियर कमिटीने महाविद्यालयाला व्हिजिट देऊन संपूर्ण महाविद्यालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि सुविधा यांची सूक्ष्म पाहणी केली. पालक, विद्यार्थी, शिक्षक, संस्थाचालक यांच्याशी त्यांनी संवाद साधला. महाविद्यालयात शिकवणाऱ्या सर्व प्राध्यापकांशी त्यांनी हितगुज केला. दोन दिवस अतिशय बारकाईने महाविद्यालयाच्या एकंदरीत कामकाजाबाबत पाहणी करून आणि त्यांनी समाधान व्यक्त केले. ग्रामीण भागात खास करून मुलींसाठी एक वरदान ठरलेलं आहे. दोन हजार पाचपासून हे महाविद्यालय आपण या ठिकाणी सुरू केलं आणि आज याचा आनंद आहे की जितक्या पंधरा सोळा बॅचेसमधून विद्यार्थी बाहेर पडले, ते आज इंडस्ट्रीमध्ये असतील, शिक्षणाच्या म्हणजे शिकवण्याच्या क्षेत्रात असतील किंवा मेडिकलमध्ये असतील, आज चांगल्या पोस्टवर हे विद्यार्थी सर्व्हिस करीत आहे, कार्यरत आहे. आणि ही सर्व पाहणी या नॅक कमिटीने केवळ जे समाधान व्यक्त केलं आणि आजच या कमिटीकडून रिपोर्ट प्राप्त झालेला आहे महाविद्यालयाला. त्यात आपल्याला मानाचा बी प्लस ही ग्रेड हा दर्जा मिळालेला असल्याने सर्वांना आनंदाची बाब आहे. यासाठी संस्थाचालक, संस्थेचे प्राचार्य डॉक्टर बराटे, त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक, सर्व विद्यार्थी, सर्व नॉन टीचिंग स्टाफ, कर्मचारी यांनी अतिशय मोलाची मेहनत घेतली आणि चोख कामगिरी बजावली. त्याची फलश्रुती म्हणून आज आपल्याला हा बी प्लसचा दर्जा मिळाला आहे. मी या सर्वांचं आणि संस्थेमध्ये मार्गदर्शन करणाऱ्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.